मित्रांनो, तब्बल तेरा हजार सातशे पस्तीस जागांची मेगा भरती निघाली sbi मध्ये लिपिक पदासाठी. व्हिडिओ खूपच महत्त्वाचा होणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करून घ्या, कारण की असेच रेग्युलर व्हिडिओ आता आपल्या चॅनलला येत राहणार आहे. तर आता संपूर्ण भारतासाठी sbi मध्ये ज्युनियर असोसिएट लिपिक पदाची भरती निघाली, ज्यामध्ये एकूण जागा तेरा हजार सातशे पस्तीस, त्यापैकी महाराष्ट्रामध्ये जागा आहेत अकराशे त्र्याऐंशी, प्लस गोवासाठी वीस जागा आहेत. आणि त्यामध्ये कास्ट वाईज जागा बघायला गेलं तर त्यामध्ये एस टी साठी एकशे पंधरा जागा आहेत, त्यानंतर एस टी साठी एकशे चार जागा आहेत, त्यानंतर ओबीसी साठी तीनशे तेरा जागा आहेत, त्यानंतर ईडब्ल्यू साठी एकशे पंधरा जागा आहेत आणि जनरलसाठी पाचशे सोळा जागा आहेत. आणि या कास्ट वाईज जागा मी महाराष्ट्रासाठी सांगितल्या आहेत. आता या भरतीसाठी शिक्षण पात्रता काय, तर ज्यांच्याकडे कोणत्याही शाखेतील पदवी किंवा ते पदवीच्या शेवटच्या वर्षामध्ये ते सर्व उमेदवार अर्ज करू शकतात. आणि या भरतीसाठी वयाची अट एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी वीस ते अठ्ठावीस वर्षापर्यंत, एस सी एस टी साठी पाच वर्ष आणि ओबीसी साठी तीन वर्ष सूट आहे. तसेच या भरतीला अर्ज करण्यासाठी फी जनरल, ओबीसी आणि ईडब्ल्यू साठी साडेसातशे रुपये, S C S T PW साठी फी नाहीये. आता या भरतीचं सिलेक्शन कसं होणार आहे ते नीट समजून घ्या. तर या भरतीचं सिलेक्शन हे पाच टप्प्यांमध्ये होणार. त्यामध्ये पहिली असेल तुमची पूर्वपरीक्षा, त्यामध्ये इंग्लिश, न्यूमेरिकल आणि रिझनिंग हे तीन विषय असतील आणि यासाठी तुमच्याकडे वेळ असेल एक तास. पूर्वपरीक्षा पास झाल्यानंतर तुमची मुख्य परीक्षा होईल दोनशे गुणांची, त्यासाठी तुमच्याकडे वेळ असेल दोन तास चाळीस मिनिटे. यासाठी विषय असतील जनरल अँड फायनान्शियल अवेअरनेस, त्यानंतर जनरल इंग्लिश, त्यानंतर क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड, त्यानंतर reasoning ability and computer aptitude. आणि या दोन्ही परीक्षातील विषयांचा अभ्यासक्रम तुम्हाला naukrivalaa डॉट कॉम या आपल्या वेबसाईटवर बघायला मिळून जाईल आणि आपल्या वेबसाईटची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये खाली मिळून जाईल. त्यानंतर ती मुख्य परीक्षा पास झाल्यानंतर तुमची स्थानिक भाषा चाचणी होईल आणि ज्या राज्यासाठी तुम्ही अर्ज केला असेल त्या राज्याची तुम्हाला भाषा चाचणी द्यावी लागेल. ती स्थानिक भाषा चाचणी पास झाल्यानंतर तुमची मुख्य परीक्षेच्या गुणांवर मेरिट लिस्ट लागते, त्यानंतर वेटिंग लिस्ट लागते आणि त्यानंतर पुढे तुमचं मेडिकल चेकअप आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं आणि हे सगळं झाल्यानंतर तुमची अंतिम निवड होते. तर या भरतीचे ऑनलाईन अर्ज सतरा डिसेंबर पासून चालू झालेले आहेत आणि ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे सात जानेवारी दोन हजार पंचवीस. तर या भरतीसाठी पूर्व परीक्षा होईल तुमची फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये आणि त्यानंतर मुख्य परीक्षा होईल मार्च किंवा एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये. सर्व ग्रॅज्युएट विद्यार्थ्यांसाठी खूपच चांगली संधी, अजिबात सोडू नका, लवकर जाऊन अर्ज करा. ऑनलाईन अर्ज करायची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तसेच तुम्ही गुगलला जाऊन naukrivalaa डॉट कॉम ही आपली वेबसाईट सर्च करा, त्यावर मी सर्व माहिती दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही डायरेक्ट अर्ज करू शकता. आणि हो, तुमच्या घरात तुमचा भाऊ, बहीण किंवा तुमचा कोणी मित्र पदवीधर असेल तर त्याला सुद्धा हा व्हिडिओ लगेच शेअर करा, म्हणजे जेणेकरून तो सुद्धा अर्ज करेल. आणि सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आताच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन नक्की दाबून घ्या, कारण की असेच रेग्युलर व्हिडिओ आता येणार आहेत. भेटूया नवीन भरतीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.